मित्रांनो, आजच्या स्पर्धा परीक्षेच्या युगात प्रत्येक विद्यार्थी स्वतःला एकच प्रश्न विचारतो की मी इतका अभ्यास करूनही अपेक्षित यश का मिळवत नाही? माझ्यापेक्षा कमी वेळ अभ्यास करणारे मित्रही पुढे निघून जातात आणि मी मात्र तासन तास रात्रंदिवस अभ्यास करतो, पण माझा नंबर काही लागत नाही. आता त्यात माझा अभ्यासात लक्षही लागत नाही, आठवणही राहत नाही आणि परीक्षेच्या वेळी डोकं रिकामं ते रिकामच राहतं. परंतु मित्रांनो, या सगळ्यांचं उत्तर बुद्धिमत्तेत किंवा मेहनतीत दडलेलं नाही, तर अतिशय दुर्लक्षित असलेल्या एक शक्तिशाली घटकात दडलेला आहे आणि तो म्हणजे तुमचा स्वतःचा मेंदू आणि त्याची नैसर्गिक वेळ, ज्यालाच म्हटलं जातं मित्रांनो तुमची बायोलॉजिकल क्लॉक. मित्रांनो, आपलं शरीर काही एखाद्या यंत्रासारखं नाही की जेव्हा पाहिजे आपण त्याला सुरू करू आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण त्याला बंद करू. आपलं शरीर आणि विशेषतः मेंदू हा संपूर्णपणे निसर्गाशी जोडलेला आहे. सूर्य उगवतो, प्रकाश पडतो, अंधार होतो आणि या सगळ्या गोष्टींशी आपला मेंदू सतत संवाद साधत असतो आणि याच संवादातून आपल्या शरीरात एक अंतर्गत घड्याळ सुरू होतं. याच घड्याळीमुळे आपल्याला ठराविक वेळी झोप लागते, ठराविक वेळी भूक लागते आणि योग्य ठराविक वेळी ऊर्जा सुद्धा जाणवते आणि याच काही ठराविक वेळी थकवा सुद्धा जाणवतो. आणि याच कन्सेप्टला म्हटलं जातं मित्रांनो बायोलॉजिकल क्लॉक, जो तुमच्या अभ्यासावर, स्मरणशक्तीवर आणि तुमच्या परीक्षेवर खोलवर परिणाम करतो. मित्रांनो, आपल्या मेंदूमध्ये हायपोथॅलमस नावाचा एक भाग असतो आणि त्यामध्ये सुपर कॅस्मॅटिक न्यूक्लियस नावाचा एक छोटासा केंद्रबिंदू असतो आणि हा छोटासा केंद्रबिंदू सूर्याच्या आधारे ठरवतो कधी बॉडीला जागृत करायचं, कधी सक्रिय व्हायचं आणि कधी आराम करायचा. त्यामुळे सकाळी लवकर उठल्यानंतर सुरुवातीला आपलं शरीर हे थोडं जड वाटतं, पण थोड्याच वेळात मन मात्र प्रसन्न होतं. रात्री उशिरा अभ्यास करताना सुरुवातीला मात्र फारसा जोश येतो, पण मध्यरात्रीनंतर अचानक डोकं चालणं बंद होऊन जातं. परंतु हा आळशीपणा नाही तर शिस्तीची कमतरता आहे. हा निसर्गाचाच एक नियम आहे. आता या बायोलॉजिकल क्लॉकचा सर्वात महत्वाचा भाग म्हणजे circadian rhythm. साधारणतः चोवीस तासाचं हे चक्र आपल्या संपूर्ण शरीरातील हार्मोन्स, मेंदूची सतर्कता, लक्ष केंद्रित करण्याची क्षमता आणि झोप आणि जागरण हे नियंत्रित करतं. सकाळी उठल्यानंतर आपल्या संपूर्ण शरीरामध्ये कार्टिसोल नावाचं हार्मोन हे जास्त प्रमाणात स्त्रवतं. हे हार्मोन नेहमी आपल्याला अलर्ट ठेवतं आणि विचारशक्तीला सुद्धा चालना देतं. म्हणूनच सकाळच्या वेळेमध्ये कोणतीही नवीन गोष्ट शिकणं किंवा एखादं पुस्तक वाचणं हे जास्त फायद्याचं ठरू शकतं. आणि याच वेळेस जर तुम्ही पॉलिटी, इकॉनॉमी आणि सायन्स हे विषय घेऊन बसलास तर मेंदूला चालनाही मिळते आणि गोष्टी समजायला अतिशय सोप्या होऊन जातात. आता दुपारपर्यंत आपला मेंदू हा सर्वोत्तम स्थितीत असतोच. विश्लेषणात्मक विचार, आकडेवारी आणि उत्तर लिहिण्याची क्षमता या वेळेमध्ये सर्वाधिक फायद्याची ठरू शकते. परंतु दुपारच्या जेवणानंतर अनेक विद्यार्थ्यांना मात्र झोप यायला लागते, डोळे जड होतात आणि अक्षर मात्र पळायला लागतात आणि यामध्ये अनेक जण हे स्वतःलाच दोष देत बसतात. पण वास्तव असं आहे की यावेळेस शरीराचं तापमान कमी झालेलं असतं, त्यामुळे मेंदूला विश्रांतीची गरज असते. यावेळेस स्वतःला जबरदस्तीने अभ्यास करायला बसवणं म्हणजे विहिरीतच पाणी ओतण्यासारखं आहे. मेहनत तर होते पण परिणाम मात्र काहीही मिळत नाही. त्यामुळे दुपारच्या वेळेस जर झोप येत असेल तर झोप घेतलेली कधीही बरी. आता संध्याकाळच्या वेळेस आपला मेंदू पुन्हा सक्रिय होतो. यावेळेस आधी वाचलेला अभ्यास आठवणीत आणणं, रिव्हिजन करणं, नोट्स वाचणं हे जास्त फायद्याचं ठरतं. परंतु रात्री उशिरा मात्र मेलोटिन नावाचा हार्मोन हे आपल्या बॉडीमध्ये स्रवत असतं, जे शरीराला झोपेचा संकेत देतात. आता यावेळेस जर आपण नवीन अभ्यास करण्याचा हट्ट धरला तर त्या गोष्टी आपल्या मेंदूला फक्त तात्पुरत्या काळासाठी लक्षात राहतात, परंतु कायमस्वरूपी कधीही लक्षात राहत नाही. परंतु मित्रांनो, हे फक्त चोवीस तासाचं चक्र समजून घेणं पुरेसं नाही. आपला मेंदू यापेक्षाही एक छोट्या पण अत्यंत महत्वाच्या घटकावर सुद्धा काम करतो, ज्यालाच अल्ट्राडियन सायकल असं म्हणतात. हे चक्र साधारणतः नव्वद मिनिटांचं असतं, म्हणजेच आपला मेंदू नव्वद मिनिटे तीव्र लक्ष केंद्रित करू शकतो, पण त्यानंतर त्याला मात्र थोडी विश्रांती हवी असते. अनेक विद्यार्थी सलग तीन चार तास बसून अभ्यास करतात, परंतु त्यातले शेवटचे दोन तास मात्र वेळ घालवण्यातच जातात. म्हणजेच पुस्तक उघड असतं पण मेंदू मात्र बंद असतो. आणि मित्रांनो, याच अल्ट्राडियन सायकलवर आधारित आहे pomodoro technique. आणि स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने पंचवीस मिनिटांचाही पोमोडोरा तुमच्यासाठी नव्वद मिनिटापेक्षाही जास्त महत्वाचा ठरू शकतो. म्हणजेच नव्वद मिनिटे पूर्ण लक्ष देऊन अभ्यास करा, त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटे मेंदूला थोडी विश्रांती द्या. आणि ही विश्रांती म्हणजे मोबाईलवर रील्स पाहणे नव्हे, तर चालणे, पाणी पिणे, डोळ्यांना मिटून शांततेत बसणे किंवा हलकसं स्ट्रेचिंग करणे. यामुळे पुढच्या नव्वद मिनिटांसाठी हा आपला मेंदू पुन्हा ताजातवाना होतो. आणि या सगळ्यात सर्वात दुर्लक्षित आणि प्रभावी घटक म्हणजे आपली झोप. आता अनेक विद्यार्थ्यांना वाटतं झोप कमी केली की अभ्यास वाढेल, पण विज्ञान याच्या अगदी उलट सांगतं. झोपेतच मेंदू दिवसभर शिकलेली माहिती ही फाईल करून सेव्ह करतो आणि स्मरणशक्ती मजबूत होण्याचं कामही झोपेतच होतं. सतत झोपेचा जर तुम्ही त्याग केला तर वाचलेली माहिती तुम्हाला कधीच आठवणार नाही. त्यामुळे सहा ते सात तासांची शांत झोप ही लक्झरी नाही तर तुमची गरज आहे. दुपारी घेतलेली वीस ते तीस मिनिटांची पॉवर नॅप सुद्धा तुमच्यासाठी एक वरदान ठरू शकते, पण जर ती योग्य वेळेत आणि योग्य कालावधीत घेतली तर. कारण जर तुम्ही दुपारची झोप ही दोन तासापर्यंत घेतली तर तो तुमचा संपूर्ण दिनक्रम बिघडवू शकते. मित्रांनो, प्रत्येक विद्यार्थी एकसारखा नसतो. काही विद्यार्थी सकाळी सक्रिय असतात तर काही विद्यार्थ्यांचा रात्री चांगला फोकस असतो आणि याच प्रक्रियेला क्रोनोटाईप असं म्हणतात. म्हणजेच काही विद्यार्थी हे मॉर्निंग लार्क असतात तर काही विद्यार्थी हे नाईट आउल असतात आणि त्यातले काही विद्यार्थी हे मधातल्या पद्धतीत मोडल्या जातात. पण यशस्वी विद्यार्थी तो कधीच नसतो जो स्वभावाविरुद्ध जाऊन अभ्यास करतो. म्हणून यशस्वी विद्यार्थी त्यालाच म्हणता येईल जो स्वतःचा क्रोनोटाईप ओळखतो आणि त्यानुसारच अभ्यास करतो. त्यामुळे शेवटी एवढंच लक्षात ठेवा की यश हे जास्त अभ्यास करण्यात नाही तर योग्य वेळी अभ्यास करण्यामध्ये आहे. Biological clock, circadian rhythm आणि ultradian cycle हे तुमचे शत्रू नाही तर योग्य मार्गदर्शक आहेत. त्यामुळे मेंदूवर जबरदस्ती करण्यापेक्षा मेंदूशी मैत्री करा, जेणेकरून तो तुम्हाला यशाच्या अशा उंचीवर घेऊन जाईल ज्याचं स्वप्न तुम्ही आजही बघत आहात. त्यामुळे आजपासून ठरवा की मी माझ्या मेंदूशी लढणार नाही, त्याला समजून घेणार आहे. कारण जे विद्यार्थी मित्रांनो वेळेला ओळखतात तेच विद्यार्थी वेळेला सुद्धा हरवतात. तर मित्रांनो, या सगळ्या बाबतीत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.